निंबर्गी येथे आमच्या घरात रहावयाचे नाही म्हणून भावाने तिघा बहिणींना केले लाथाबुक्क्याने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे रेणुका श्रीमंत वाघमारे वयवर्ष 35, पूजा जनार्दन सावंत वयवर्ष 28, गायत्री श्रीमंत वाघमारे वयवर्ष 18, तिघीही राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक 21 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास तुम्ही आमच्या घरात रहावयाचे नाही म्हणून भाऊ अमोघसिद्ध श्रीमंत वाघमारे याने लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत रेणुका वाघमारे यांना सर्वांगास मुकामार, पूजा सावंत या गरोदर असल्याने पोटात आणि सर्वांगास मुकामार लागले आहे, तर गायत्री वाघमारे यांना सर्वांगास मुकामार लागले आहे. त्यांना मंद्रुप येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास तिघी स्वतःहून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल झाल्या. तिन्ही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.